महाराष्ट्रात सगळ्यात उंच प्रतीचं आणि सगळ्या सुवि सुविधायुक्त असं ऑफिस आपण धुळे शहरात लवकर सुरू करत आहोत. आणि आता तुम्ही सगळेजण बघताय, बांधकाम आज आपलं जे बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे, प्लास्टरचं काम चालू आहे. आता आम्ही येत्या आठ ते पंधरा दिवसात हा जो हॉल आहे हा हॉल पूर्ण करून पंधरा दिवसात आम्ही इकडं ऑफिसची व्यवस्था करायचा आमचा प्रयत्न आहे. म्हणजे सुरुवातीला आम्ही हा हॉल चालू करून घेऊ. आमचं सध्याला काम या हॉलमधून चालू होईल. आता इलेक्शनचं, विधानसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, तर विधानसभेचं सुद्धा इलेक्शन या ठिकाणून आम्ही कामकाज चालू करायचा आमचा प्रयत्न आहे. दुसरी गोष्ट, खाली पहिला जो मजला आहे त्या पहिल्या पहिल्या मजल्याला पार्किंग आहे, दुसऱ्या मजल्याला अध्यक्ष आणि इतर जे आमचे कार्यकर्ते, आमच्या ज्या आघाड्या आहेत त्या प्रत्येक आघाडीच्या अध्यक्षाला त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था, त्याची काय कॅबिनची व्यवस्था आमचा करायचा प्रयत्न आहे. वर आम्हाला एक हॉल करणार आहे, जेणेकरून दोनशे तीनशे लोक, चारशे पाचशे लोक जरी आले तरी आम्हाला त्या ठिकाणी कार्यक्रम करता येईल अशा पद्धतीचं वरचं नियोजन आहे. दुसरी गोष्ट, पत्रकार परिषदेसाठी या मीडियासाठी आम्ही या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट आणि हायटेक व्यवस्था करणार आहे. त्याचं सुद्धा आमचं सगळं कागदावर तयार झालेलं आहे. प्रत्यक्ष तयार व्हायला साधारणतः एक दोन तीन महिने किंवा चार महिने आम्हाला लागतील आणि लवकरच येत्या सहा महिन्याच्या आत भारतीय जनता पार्टीचं कार्यालय पूर्ण होईल अशी मला अपेक्षा आहे.
भैया.